Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आंध्रप्रदेशातून तब्बल सहाशे एकोणऐंशी किलोमीटर आले चालत, खानापुरात यांचं झालं जल्लोषी स्वागत. फटाक्यांची आतषबाजी, भंडाऱ्याच्या उधळणीनं परिसर दणाणला.
तुम्हाला दातांच्या समस्या आहेत? मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita.
आद्य क्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईक यांचा दोनशे चौतीसावी जयंती सोहळा सर्वत्र उत्साहात संपन्न झाला. यावेळी खानापूर भवानीपूर इथं आंध्र प्रदेशमधील श्रीशैलम मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग इथून तब्बल सहाशे एकोणऐंशी किलोमीटर पायी चालत खानापूर भवानीपूर इथं क्रांतीज्योत आणण्यात आली. येथील नरवीर ग्रुपच्या वतीनं ही क्रांतीज्योत आणण्यासाठी पुढाकार घेतला होता. भारतातील वेगवेगळ्या ठिकाणचे ज्योतिर्लिंग आहे, त्या ठिकाणाहून दरवर्षी ही क्रांतीज्योत आणली जाते. यावर्षी आंध्र प्रदेशमधील श्रीशैलम मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग इथून ती आणण्यात आली आहे. आशिष जाधव आणि संदीप चव्हाण यांनी याचा संपूर्ण खर्च केला. रविवारी नुकतेच या ज्योतीचं आगमन खानापुरात झालं. ज्योत गावात दाखल होताच त्याचं स्वागत जल्लोषात करण्यात आलं. फटाक्यांची आतषबाजी, घोडे तसेच भंडाऱ्याच्या उधळणीनं परिसर दणाणून गेला होता. घाटमाथ्याचे नेते सुहास नाना शिंदे, नगराध्यक्ष जयश्री स्वप्नील मंडले तसेच गावातील विविध मान्यवरांनी या क्रांती ज्योतीचं स्वागत केलं. यावेळी महिलांनी औक्षण करून या क्रांती ज्योतीचं दर्शन घेतलं. हा क्षण आनंदाचा आणि अभिमानाचा असल्याचं यावेळी अनेकांनी सांगितलं.
आंध्र प्रदेश येथून तब्बल सहाशे एकोणसत्तर किलोमीटर या ठिकाणी क्रांतीज्योत आणलेली आहे. अ, या ठिकाणी नरवीर ग्रुपचे काही सदस्य आहेत. अ, तुम्ही ही ज्योत आणली आहे, काय सांगाल नेमकं?
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची दोनशे चौतीस दोनशे चौतीसावी जयंती खानापूर शहरामध्ये अतिशय उत्साह आणि आनंद वातावरणामध्ये साजरी करत आहोत. आणि राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त खानापूरमधील नरवीर ग्रुप खानापूर या दरवर्षी जे भारतातील जे ज्योतिर्लिंग आहेत त्या ज्योतिर्लिंगामधून प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या ज्योतिर्लिंगामधून एक ज्योत क्रांतीज्योत आणत असतात. आणि त्यावेळी आज आम्ही श्रीशैलम मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आंध्र प्रदेश या ठिकाणावरून जवळजवळ सहाशे एकोणऐंशी किलोमीटर अंतर हे चार दिवसामध्ये अंतर आणि आजचा जो पाचवा दिवस हे पार केलेला आहे. आणि याच्यासाठी आम्हाला अनमोल असं सहकार्य केलेलं आहे ते संदीप चव्हाण आणि त्याचबरोबर जे आशिष भैया जाधव या दोघांनी आम्हाला अतिशय अनमोल असं सहकार्य केले. त्याचबरोबर खानापूर शहरातील जे व्यापारी आहेत ह्या व्यापाऱ्यांनी सुद्धा भरपूर सहकार्य केले आणि सर्वांच्या ह्याच्यावरती आज या ठिकाणी क्रांतीज्योत या खानापूर शहरामध्ये आलेले आहे. त्याचबरोबर आम्हाला नेहमी मार्गदर्शन करणारे आमच्या घाटमाथ्यावरचे नेते सन्माननीय सुहासनाना शिंदे यांनी सुद्धा या ग्रुपसाठी मदत केलेली आहे. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातील आपल्या सांगली जिल्ह्यातील जे गला व्यावसायिक आहेत आणि या गला व्यावसायिक मधील जे आंध्र प्रदेश असेल, जे हैदराबाद या ठिकाणी आम्हाला आपल्या ज्या सांगली जिल्ह्यातील जे गला व्यावसायिक आहेत त्यांनी अनमोल असं सहकार्य केलं, राहण्याची सोय केली, जेवणाची सोय केली. या सर्वांचं मी नरवीर ग्रुप खानापूरच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
खरं तर या ग्रुपमध्ये किती सदस्य आहेत आणि कसं नियोजन केलं होतं, कधी गेला होता तुम्ही?
या ग्रुपमध्ये चौतीस सदस्य आहेत आणि चौतीस सदस्य आम्ही तीस ऑगस्ट रोजी खानापूरवरून प्र-, प्रवास केला होता आणि आम्ही दोन सप्टेंबर रोजी ही क्रांतीज्योत मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग या ठिकाणून मशाल पेटवली होती.
खरं तर ही ज्योत इथं आणताना काही अडचण आल्या का?
हे ज्योत आणताना आम्हाला कोणत्याही प्रकारची एक सुद्धा अडचण आलेली नाही. ज्या त्या ठिकाणी जाईन आणि आम्हाला एक असा अनुभव आला, आम्ही महाराष्ट्रावरून वेगवेगळ्या राज्यामध्ये फिरत असताना तेलंगणामध्ये गेलो, कर्नाटकमध्ये गेलो, आंध्र प्रदेशमध्ये गेलो, त्या ठिकाणी ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी तेथील लोकांनी आम्हाला अतिशय सहकार्य केलं.
खरं तर अजूनही काही सदस्य आहेत. पायी चालत असताना ही ज्योत आणताना काय वाटलं तुम्हाला, काय भावना होती?
नाही, भावना चांगल्या होत्या आमच्या आणि मुलं आमची भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणात पळाले. कोणी दहा किलोमीटर, कोणी एकोणीस किलोमीटर पळालं. मुलांनी सुद्धा भरपूर आम्हाला सपोर्ट केला पळायला. ऊन ऊन होते एवढं, त्यात सुद्धा मुलं भरपूर पळाली, त्याच काही वाटलं नाही आम्हाला.
उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त सर्वांचं खूप खूप अभिनंदन.
काय वाटलं तुम्ही इथं स्वागत केलं?
खूप छान वाटले आम्हाला आणि उमाजी नाईक जयंतीनिमित्त आम्हाला खरंच खूप छान, म्हणजे सर्व महिला अशा एकत्र येऊन खूप म्हणजे एकदम आनंदी उत्साही वातावरण वाटलेलं आहे. त्यामुळं सर्वांचं आम्ही इथं आलो, आम्हाला इतकं भरभरून आनंद वाटतोय की आणि जल्लोषात असं उत्साहित स्वागत झालेलं आहे.
आज आद्य क्रांतीवीर राजे नरवीर उमाजी नाईक यांची दोनशे चौतीसावी जयंती. ही जयंती खानापूरमधील युवक युवकांनी चार दिवसामध्ये पायी प्रवास करून इथपर्यंत सुखरूप त्यांनी आले आहेत आणि इंग्रजी इंग्रज सरकार विरुद्ध बंड पुकारणारे हे पहिले आद्य क्रांतीवीर होते. त्यांचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि अशा समाजामध्ये आम्ही जन्माला आलो याचाही आम्हाला खूप अभिमान आहे. आणि सर्वांना राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
खरं तर तुम्ही खानापूर नगरपंचायतीचा नगराध्यक्ष आहे, आज खरं तर आनंदाचा क्षण म्हणावा लागेल.
हो, खूप आमच्यासाठी खूप आनंदाचा क्षण आहे हा, अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की तब्बल सहाशे ऐंशी किलोमीटर या आंध्र प्रदेशहून या खानापूर या गावी या ठिकाणी ज्योत आणलेली आहे. कसल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी आलेली नाही.
आग लागली त्याच्यावरी, हे क्रांतीची आग लागली त्याच्यावरी, त्याने टाकला त्या नाही.
खानापूरहून Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.